महाराष्ट्राच्या विधिमंडळाची गरिमा सांभाळायची, प्रतिष्ठा सांभाळायची आणि ती कशी? कारण की अंदाज समितीचे अध्यक्ष अर्जुन खोतकर व त्यांचे सगळे सदस्य, आमदार सदस्य हे संशयाच्या भोवऱ्यात सापडलेले आहेत. मोठा डाग लागलेला आहे. ब्लॅकमेलिंग कसं केलं जातं अधिकाऱ्यांना, ठेकेदारांना, त्याचा एक उत्तम नमुना अंदाज समितीने धुळे जिल्ह्यामध्ये सादर केलेला आहे. आता तो खरा खोटा हे तपासाअंती निष्पन्न होईल. तत्पूर्वी राहुल नार्वेकर विधानसभेचे अध्यक्ष आणि विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी एक मोठा निर्णय घेतलेला आहे की आता या संशयित अंदाज समितीला ब्रेक लावला पाहिजे. आणि त्यामुळंच अर्जुन खोतकर हे काल धुळ्याच्या हॉटेलमध्ये मीटिंग न घेता त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मीटिंग घेतली, ज्याला निम्मे आमदार गैरहजर होते ते सदस्य. दुसरीकडे मलकापूर येथे 2 कोटी रुपयांची रक्कम सापडलेली आहे. आता त्या रकमेचा आणि धुळे रेस्ट हाऊसहून गायब झालेली 5 कोटीपैकीची उर्वरित रक्कम याचा काही संबंध आहे का, याच्या दृष्टीने देखील तपास घेतला जातोय आणि त्यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. गेल्या 2 दिवसांपासून आपण चर्चा करतोय अगदी बिनधास्तपणे, कारण की विषय तसा आहे. विधानमंडळ म्हटलं की विधानसभेचं सभागृह आणि विधान परिषदेचं सभागृह, एक खालचं सभागृह, एक वरचं सभागृह. आता खालच्या सभागृहातले आमदार अंदाज समितीवर 23 आणि विधान परिषदेमधले 6. 19 मेला राहुल नार्वेकर, devendrafadnavis, eknathshinde यांनी अंदाज समिती म्हणजे काय की हे लघु रूप आहे, सूक्ष्म रूप आहे विधानमंडळाचं. अधिकार खूप मोठे आहेत. अर्थसंकल्पामध्ये खर्च, तरतूद वगैरे हे सगळं तपासायचं आहे आणि त्यामुळं आम्ही आजारी असताना देखील गावागावांना भेटी देत आहोत असं अर्जुन खोतकरांनी आवर्जून सांगितलं. आणि तो माझा पीए नाहीच, किशोर पाटील हा माझा स्वीय सहाय्यक नाहीच असं त्यांनी ठासून सांगितलेलं आहे. 102 क्रमांकांच्या त्या गुलमोहरच्या खोलीमध्ये असं काही सापडलेलंच नाही, ते दुसऱ्या खोलीमध्ये सापडलं वगैरे अशा प्रकारचे वक्तव्य खोतकर करायला लागलेले आहेत. श्रीकांत धिवरे पोलीस अधीक्षकांनी किशोर पाटलाची चौकशी केली, त्याला आपल्या केबिनमध्ये समोर उभं केलं, त्याला 4 प्रश्न विचारले आणि त्याला सोडून दिलेलं आहे.
म्हणजे त्याला कधीही ताब्यात घेतलं जाईल हा भाग वेगळा. आता SIT मार्फत चौकशी करू नये असं अनिल गोटे यांनी मागणी केलेली आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की तुकाराम मुंढे किंवा प्रवीण गेडाम हे जे उच्च पदस्थ प्रशासकीय अधिकारी यांच्यामार्फत चौकशी केली जावी. आता तुकाराम मुंढे हे कसे बुलंद तोफ आहेत हे सगळ्यांना माहिती आहे, ते राजकारण्यांना भीक घालत नाही. प्रवीण गेडाम जे धनंजय मुंडे कृषी खातं मग ते घोटाळे वगैरे कसं त्यांनी अडवलं होतं, हे खरेदी करणं योग्य नाहीये, ते प्रवीण गेडाम यांच्याकडून ही चौकशी व्हावी अशी गोटे यांनी मागणी केलेली आहे. आता या सगळ्या पार्श्वभूमीवर राहुल नार्वेकर आणि राम शिंदे यांनी निर्णय घेतलेला आहे की आता 23 आणि 24 जूनला 2 दिवसामध्ये देशभरातल्या सगळ्या ज्या अंदाज समिती आहेत विधिमंडळांच्या, त्यांचे अध्यक्ष आणि 4 सदस्य अशी एक परिषद घेतली जाणार आहे. ती कुठे घेतली जाणार आहे? मुंबईमध्ये घेतली जाणार आहे. आणि त्याला संबोधित कोण करणार आहे? त्याचं जे संयोजकत्व आहे ते कुणाकडे आहे? अंदाज समितीकडे आहे. आता या अंदाज समितीने काय दिवे लावलेले आहेत दोनच दिवसामध्ये, तर ते आपल्याला दिसून आलेलं आहे. मग आता करायचं काय? वर्तमानपत्रांनी ठासून बातम्या चालवलेल्या आहेत. लोकमत, सामना, लोकसत्ता, सकाळ सगळ्या दैनिकांमध्ये बातम्या येत आहेत. आज देखील त्या बातम्या आलेल्या आहेत. मग आता अर्जुन खोतकर यांच्या समितीला आता ब्रेक लावला पाहिजे. मग आता ते मनाप्रमाणे PNM म्हणजे जो 2016 मध्ये अर्जुन खोतकर अंदाज समितीचे अध्यक्ष असताना पहिल्यांदा जो PA होता किशोर पाटील, तोच याही वेळ. आता ते म्हणतात की तो माझा PAच नाही. त्याचं कारण काय? त्याचं तांत्रिक कारण आहे. हे बघा, ज्या पद्धतीने मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी eknathshinde यांच्या कोट्यातील मंत्र्यांचे PA, PS, OSD याची लिस्ट आधी मागवली, तशीच अजित पवारांच्या कोट्यातील मंत्र्यांचे PA, PS, OSD ची यादी मागवली आणि ती स्वतः फायनल केली. कारण काय? राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक तिथं नेमले जाणार आणि जे काही तुमच्या शिफारसीमुळे जे नेमले जाणार आहेत त्यांची शहानिशा केली जाईल, त्यांच्यावर कोणते आरोप आहेत की नाही. आता काय झालेलं आहे, किशोर पाटील अर्जुन खोतकर म्हणतात त्याप्रमाणे ते त्यांचे सहाय्यक नाही, कारण की तांत्रिक जी मंजुरी लागते, आता विधानमंडळाच्या समित्या म्हटल्यानंतर मुख्यमंत्री मंजुरी देणार नाही PA, PS आणि OSD ला. मंजुरी कोण देणार? विधानसभेचे अध्यक्ष देणार आणि विधान परिषदेचे सभापती देणार. त्यांच्याकडे अजून हे आलेलं नाही. हे लोकमतच्या बातमीमध्ये सविस्तर आलेलं आहे आज छापून.
त्याच्यामुळे हे अनेक प्रश्न आहेत. आणि विधानमंडळाची गरिमा, प्रतिष्ठा याच्यावर नेहमी बोललं जातं की महाराष्ट्राच्या विधिमंडळाने देशाला अनेक आदर्श असे वस्तुपाठ घालून दिलेले आहेत. म्हणजे रोजगार हमी योजना असो, महिलांना स्वायत्त संस्थांमध्ये, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आरक्षण असो, अनेक निर्णय. म्हणजे आता शक्तीसारखा कायदा महिलांना संरक्षण देणारा, अर्थात तो मोदी सरकारने काही मंजूर केलेला नाही. हे असे अनेक कायदे या विधिमंडळाने संमत केलेले आहेत, ज्याचं देशभर कौतुक झालेलं आहे. आता मग जूनमध्ये होऊ घातलेल्या त्या राष्ट्रीय परिषदेमध्ये, आता ती राष्ट्रीय परिषद आहे अंदाज समितीची, मग आता त्याच्यामध्ये अर्जुन खोतकर हे संयोजक म्हणून काय धडे देणार बरं? ते जे इतर देशामधून जे अंदाज समितीचे अध्यक्ष येतील त्यांना हे सांगणार का ते आपल्याला जो मलिदा मिळतो प्रत्यक्ष दौऱ्यावर गेल्यानंतर त्याला अभ्यास दौरा असं म्हटलं जातं. अर्थसंकल्पामध्ये त्या त्या खात्यामध्ये जी काही तरतूद केलेली आहे त्या जिल्ह्यामध्ये जिल्हा नियोजन मंडळाने काय त्याची तरतूद केलेली आहे, मग तो सगळा खर्च तपासायचा आपला अधिकार आहे आणि मग तो योग्य दिशेने चाललेला आहे की नाही हे बघायचं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये काय की आपल्याला अधिकारी घाबरणार आणि ज्यांना कामं दिले गेलेले आहेत ते राजकीय कार्यकर्ते असतील, मित्रपरिवार असेल, वेगवेगळे मोठे कंत्राटदार असतील, परवानाधारक, ते सगळे आपल्याला घाबरणार. मग ते घाबरल्यानंतर काय करायचं? आपण किशोर पाटलासारखा ज्याला स्किल आहे, कोणत्या बॅगा कशा बॅगा गोळा करायच्या, कुठे ठेवायच्या, विधानमंडळामध्ये प्रत्येक सदस्य आमदाराकडे ती कशी पोहोचवायची, काय पोहोचवायची, हे सगळं CCTV मध्ये येणार नाही, अमुक ठिकाणी येणार नाही वगैरे सगळी कशी काळजी घ्यायची असते हे सांगणार का खोतकर आता सगळ्या इतर देशातल्या त्या अंदाज समितीच्या अध्यक्षांना? आणि मग आता खोतकरांना तो अधिकार आहे का, आपण तो ठेवायचा आहे का? एक तर आता दिलीप वळसे पाटील ज्या वेळेला हंगामी विधानसभेचे अध्यक्ष होते त्यावेळेला त्यांनी या दौऱ्यांना ब्रेक लावलेला होता. आपण लगेच ही बातमी आल्यानंतर, हे प्रकरण उघडकीला आल्यानंतर तात्काळ जर असा निर्णय घेतला की आता ह्या अंदाज समितीच्या दौऱ्यांना ब्रेक लावायचा, तर ते जे घबाड सापडलं ते घबाड ह्या सदस्यांना देण्यासाठीच होतं. त्यांच्याच आदेशानुसार किशोर पाटलाने ते गोळा केलेलं होतं, याच्यावर शिक्कामोर्तब होईल, मग ते नाकारलं पाहिजे. आणि दुसरीकडे नाकारता येण्यासारखी परिस्थिती नाही, सबळ पुरावे, सबळ पंचनामा झालेला आहे. मग आता हे प्रकरण गंभीर आहे, महाराष्ट्राच्या दृष्टीने लाजीरवाणं आहे.
मग आता आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन कोणत्या तोंडाने आता भाषणं करायचे आहेत? विधानमंडळाची गरिमा सांभाळली पाहिजे, त्याची प्रतिष्ठा वाढवली पाहिजे, कोणत्या तोंडाने आपण बोलणार? हा प्रश्न राहुल नार्वेकरांसमोर आला, राम शिंदे यांच्याकडे आला, devendrafadnavis यांच्याकडे आला, eknathshinde यांच्याकडे आला, ajitpawar यांच्याकडे आलेला आहे. आता करायचं काय? त्यामुळे ब्रेक कसा लावायचा आता या अंदाज समितीला, हाच या क्षणाला त्यांच्या समोरचा प्रश्न आहे. त्याच्यामुळं ह्या बातम्यांचा जो पाऊस पडायला लागलेला आहे आणि त्या पाऊस पडता पडता एक मोठी वीज कडाडलेली आहे जी सामनाच्या बातमीमध्ये आहे. पहिल्या पानावर बातमी, मलकापूर येथे 2 कोटी रुपये घेऊन जाणारी कार पकडलेली आहे. आता ती पजेरो गाडी जी पळाली धुळ्याच्या रेस्ट हाऊस मधून, गुलमोहर मधून गायब झाली नोटा घेऊन, म्हणजे 5 कोटी पैकीच्या त्या 1 कोटी 84 लाख तिथं ठेवले गेले, राहिले ते चुकून, बाकीचे जे घेऊन पळाली ती पजेरो गाडी. आता ही जी मलकापूरला पकडलेली ती काय इटिरगा, हे गाड्यांचे नाव आहे आम्हाला पत्रकारांना माहिती नाही, इटिरगा ही कार पकडली गेलेली. मग आता पजेरे मधले पैसे तिथं ठेवले गेले का वगैरे असे अनेक प्रश्न आहेत. ही रक्कम ही 1 कोटी 97 लाख वगैरे काही आहे ती पकडलेली. आता ती रक्कम त्याच पळवलेल्या पजेरो मधल्या याच्यापैकी आहे का वगैरे असंही बोललं जात आहे. छत्रपती संभाजीनगरकडून मलकापूरकडे ही कार चाललेली होती असं त्या बातमीमध्ये म्हटलेलं आहे. आता काय आहे की अरे एकदा संकट आलं की ते चहू बाजूने घेरलं जातं, तसं ते महाराष्ट्राच्या अंदाज समितीवर आलेलं आहे आणि त्याच्यातून ही अंदाज समिती कशी सुटते आणि खऱ्या अर्थाने राहुल नार्वेकर, राम शिंदे, मुख्यमंत्री devendrafadnavis हे कशा अर्थाने ह्या महाराष्ट्राची अब्रू, त्या विधानमंडळाची इज्जत इब्रत वाचवतात हेच आता आपल्याला बघायचं आहे. तर धन्यवाद आणि पुन्हा एकदा विनंती की प्रतिक्रिया आपल्याला जे वाटतंय ते बिनधास्तपणे कॉमेंट बॉक्समध्ये लिहा आणि हे चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.